नरेंद्र मोदी हेच उमेदवार अबकी बार चारशो पार महायुतीच्या मेळाव्यात नेत्यांचा सूर ठाणे लोकसभेचा उमेदवार कोण असेल यापेक्षा मोदींना चारशे पार जागा निवडून द्यायच्या आहेत यावर आमचे लक्ष असल्याचे मत ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केले ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली होती यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली महायुतीचा पहिलाच मेळावा होतोय तोही ठाण्यात त्यामुळे हा मेळावा खूप महत्त्वाचा आहे ठाणे लोकसभेची कोणाला उमेदवारी दिली गेली याबाबत मला काही माहीत नाही मात्र सन्मानजनक उमेदवार ठाण्यात दिला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला ठाण्याचा पालकमंत्री असलो तरी उमेदवार ठरवण्याचे काम महायुतीतील वरिष्ठांचे असल्याचेही ते म्हणाले या मेळाव्यात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली हा जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असून त्यांना कमीपणा येणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली या मेळा आमदार आमदार संजय केळकर प्रताप निरंजन डावखरे माजी खासदार संजीव नाईक माजी खासदार आनंद परांजपे माजी आमदार रवींद्र फाटक शिवसेना प्रवक्ते नरेश मस्के नजीम मुल्ला माधवी नाईक मीनाक्षी शिंदे यांच्यासह रिपाई आठवले गटाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते महाराष्ट्रात पहिला जिल्हा असेल जेथे उमेदवार जाहीर होण्याआधीच मेळावा होत आहे प्रत्येक निवडणूक हलक्यात घ्यायची नसते आपण काय केले हे लोकांना सांगावे लागेल असे आवाहन आमदार संजय केळकर यांनी केले इच्छुक उमेदवारांमध्ये संजीव नाईक प्रताप सरनाईक रवींद्र फाटक नरेश मस्के यांचे नाव घेतात मात्र आमच्यात मतभेद आणि मनभेद नाहीत कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही मोदींसाठीच काम करणार असल्याचे सरनाईक यांनी सांगितले महायुती या निवडणुकीला महाराष्ट्रामधून पंचेचाळीस प्लसचं बहुमत मिळवण्याच्या तयारीला लागलेली आहे जागा कोणाला असणार उमेदवार कोण असणार याला आमच्या दृष्टीने फार महत्त्व नाही माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा देशात चारशे प्लसचं चा बहुमत देऊन पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महायुतीचा ठाण्यातला खासदार असला पाहिजे याच्यासाठी आम्ही सगळेजण शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आर पी आय रासप कवाडेगट इतर सगळे जे आमचे मित्र पक्ष आहेत हे सगळे आम्ही एकत्र या निवडणुकीच्या तयारीला लागले होतून त्याचा पहिला मेळावा आज या ठिकाणी ठाण्यामध्ये होतोय यवतमाळ वाशिमच्या ठिकाणी आणि हिंगोलीच्या ठिकाणी उमेदवार बदलण्यात आलेले आहेत जे आपल्या सोबत इतक्या वर्षापासून आले उठावामध्ये देखील आपल्या सोबत त्या भावना गवळी आणि हेमंत पाटील यांना देखील मला याच्या बाबतीतली अधिकृत माहिती नाही माझं या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांशी किंवा पक्षातल्या नेतृत्वाशी माझी या याबाबतीतली चर्चा झालेली नाही आपण पाहता मी दिवसभर प्रवासामध्ये होतो आल्यानंतर दोन महत्त्वाच्या बैठका होत्या त्या केल्या आणि त्याच्यामुळं मला आत्ताच्या मेळाव्याला याला उशीर झाला अधिकृत माहिती माझ्याकडे नसल्यामुळं मी याच्यावरती भाष्य करू शकत नाही काही शिष्टमंडळ वर्षा निवासस्थानी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आलेली होती त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी होतो पण आपण ज्या दोन जागांचा लाए उल्लेख करतो त्याच्या बाबतीत माझी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली नाही पालकमंत्र्यांना उमेदवार ठरवण्याचे अधिकार नसतात पालकमंत्री हे प्रशासकीय पद आहे जिल्ह्यातला कारभार जिल्ह्यातल्या सरकारी यंत्रणा आणि त्याचबरोबर पक्ष संघटना हे मजबूत करणं ही जबाबदारी पालकमंत्र्यांची असते शिवसेनेमध्ये महाराष्ट्रातला निर्णय माननीय शिंदेसाहेब घेतात भारतीय जनता पक्षामध्ये माननीय फडणवीस साहेब घेतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय अजितदादा घेतात त्यामुळे हे तिघजण एकत्र बसतील एकत्र बसून ठरवतील आणि सन्मानजनक अशा पद्धतीचा यातनं मार्ग निघेल धन्यवाद